सर, नेमका या मतदान केंद्रावर काय प्रकार घडला?
त्याने वोटिंग केल्यानंतर त्याचं असं म्हणणं होतं की मी एखाद्या उमेदवाराला मत दिल्यानंतर वेगळ्या उमेदवाराची मला चिठ्ठी व्ही व्ही पॅटवर दिसते, तर त्याची शंका आहे तर निरसन करण्यासाठी आम्ही त्याच्याकडून फॉर्म भरून घेतला आणि त्याला चाचणी वोट करण्याचा अधिकार दिला. चाचणी वोट केल्यानंतर त्याने जो आक्षेप घेतला होता तो खोटा आहे असं आमच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर लक्षात आलं. व्ही व्ही पॅट जे बटन दाबल्यानंतर ती चिठ्ठी दाखवत होता, म्हणजे मशीनमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे हे सिद्ध झाल्यानंतर त्याला आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिले.
सर, आपलं नाव काय?
योगेश्वर चौधरी.
इथे काय म्हणून आपण कामकाज बघताय?
मी पी आर ओ इथे. आमची जे दैनंदिनी आहे त्याच्यात हिशोब असतो, त्याच्यातून ते मायनस होतं. ते कारवाई पुढे निवडणूक आयोग करतो.
अच्छा. अच्छा. आता जे चाचणी वोट जे होतं ते.
याचा सर्व चाचणी वोटचा हिशोब आम्ही त्यांना देतो ना,
अच्छा अच्छा. त्याच्यातून मायनस होईल समजा ते.
त्याच्यातून ते काय करायचं त्यांना ते करतात.
आज रोजी रावेर लोकसभा मतदारसंघात भुसावळ शहरातील रेल्वे नॉर्थ कॉलनी एज्युकेशन सोसायटीमध्ये बूथ क्रमांक सदोतीसवरती केंद्राध्यक्ष योगेश्वर दिलीप चौधरी हे मत हे मतदानाची क्रिया पार पाडत असताना तिथे अमोल सुरवाडे नावाचा मतदार आला व त्याने एक बटन दाबवल्यान दाबल्यानंतर त्याला असं निदर्शनास आले की बुवा मी जे मतदान केले ते चुकीच्या ठिकाणी जात जात आहे. त्यावर केंद्राध्यक्ष यांनी ते पुन्हा त्यांना असलेल्या अधिकाराने त्याचं जे टेक्स्ट वोट आहे ते पुन्हा त्याला दाखवले असता आणि त्याच ठिकाणी तू मतदान केले बाबत त्यांना सांगितले आहे. त्यानुसार त्याचं व्हेरिफिकेशन करून दिल्यावर सुद्धा मतदार यांनी सांगितले की बुवा नाही नाही मी या व्यक्तीला मतदानच केले नव्हते. त्यावरून जो मतदार आहे त्याने जो केंद्राध्यक्ष आहे त्यांना खोटी माहिती दिली, खोटी बतावणी केली. त्याच्यामुळे केंद्राध्यक्ष यांच्या फिर्यादीवरून मतदार नामे अमोल रामदास सुरवाडे राहणार चांदमारी चाळ याच्याविरुद्ध भादवी एकशे सत्याहत्तर प्रमाणे भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई चालू आहे.